नवनाथ पाटोळे हे सत्तावीस तारखेला संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास नदीपात्रामध्ये वाहून गेले होते. त्यानंतर काल आणि परवा रात्री अविरत अशी शोध मोहीम सुरू होती. यामध्ये अ, म्हसवड नगरपालिकेची रेस्क्यू टीम होती, त्याचबरोबर माण तालुका प्रशासनाच्या वतीने प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिर आणि परवा रात्रीपासून म्हसवड पोलीस ठाण्याचे अ, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे हेही त्यांच्या टीमसह, त्याचबरोबर गावातील अ, त्या नवनाथ पाटोळेंचे विविध मित्र, नातेवाईक या शोध मोहिमेमध्ये सब अ, सहभागी झाले होते. अ, ते अ, एका लग्न कार्याच्या समारंभासाठी गेले होते आणि अ, गेल्या दोन दिवसात माण तालुक्यामध्ये पावसाची संततधार सुरूच होती. सत्तावीस तारखेला संध्याकाळी लग्न समारंभाचा कार्यक्रम उरकून ते आणि एका मित्रासह दोघे अ, नदी पार करत होते. मात्र पाण्याचा प्रवाह वाढत होता. पाण्यात अ, व- जे स्पीड होतं ते स्पीड नवनाथ पाटोळेंच्या लक्षामध्ये आलं नाही आणि त्यांचे दुसरे जे मित्र होते, जे उमाजी नावाचे मित्र त्यांच्याबरोबर होते, त्यांनी मात्र नवनाथला जाऊ नको म्हणून सांगूनही अ, नवनाथ अ, पाटोळेंनी ऐकलं नाही. त्यांना वाटलं आपण अ, जाताना अ, नदी पार केली होती, आता येताना पण अ, घराच्या ओढीनं ते निघाले होते. मात्र वाढलेला पाण्याचा प्रवाह त्यांच्या लक्षात न आल्यामुळं ते अ, म्हणजे बंधारा पार करत असताना बंधाऱ्याच्या मध्यावधी आले आणि पाण्याच्या झोतानं त्यांचा एक पाय अ, सटकला आणि ते नदीपात्रात वाहून गेले. एवढंच त्यांच्या मित्रांनी पाहिलं आणि अ, त्यांनी गावामध्ये फोन करून सांगितलं की अशी अशी घटना घडलेली आहे. पण त्यावेळेला पावसाची संततधार ही सुरूच होती. अ, वड्याच्या आणि नदीचा जो प्रचंड अ, पाण्याचा प्रवाह आहे तोही सुरू होता. त्यामुळं ही झालेली घटना एवढी झटपट घडली, ते अ, काही कळायच्या आतच अ, ते दिसायचेही पाण्यात बंद झाले, ते पाण्यात बुडाले. आणि ज्या त्यानंतर संध्याकाळची वेळ असल्यामुळं अ, सूर्यप्रकाशही पूर्णपणे कमी झाला होता आणि अंधाराचं साम्राज्य वाढलं. तेव्हा अ, सगळ्या लोकांना ही गोष्ट समजल्यानंतर सर्व लोकांनी सर्वप्रथम अ, म्हसवड पोलीस ठाण्यात ही गोष्ट सांगितली की अशी अशी एक व्यक्ती अ, या पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेलेली आहे. तेव्हापासून म्हसवड पोलिसांनी अ, इथं येऊन अ, मदत कार्य सुरू केलं होतं. त्याचसोबत अ, म्हसवड नगरपालिकेची पण रेस्क्यू टीम अविरत अशी अतिशय अ, कष्टानं ते दोन्ही नदीचे किनारे शोधत होती. मात्र पाण्याचा प्रवाह आणि अ, पाण्याचं वाढणारं प्रमाण त्यामुळे यश येत नव्हतं. आणि पस्तीस तासांच्या नंतर आज सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास या नदी प्रवाहाच्या अ, साधारणतः तीन नंबरच्या बांध बंधाऱ्याच्या जवळ असलेल्या एका अ, बाबळीच्या झुडपाला अ, नवनाथ पाटोळे हे अडकलेले अ, काही लोकांच्या निदर्शनास आले आणि मग लोकांनी अ, पाईप वगैरे अ, त्यानंतर ग गाड्याच्या ट्यूब, कासरा याच्या मदतीनं ते जाऊन खात्री केली, तर ते अ, त्यांची खात्री ही बरोबर निघाली. आणि आज सकाळी सात वाजता अ, ते दिसल्यानंतर त्यांनी अ, त्यांच्या अ, सर्व लोकांच्या मदत कार्यानं त्यांचं शव हे नदी पात्राच्या बाहेर काढलं आणि अ, ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून त्यांचं शव वितरणासाठी शव दहिवडी ग्रामीण रुग्णालयाकडे रवाना केलेलं आहे. या ठिकाणी अ, नवनाथ पाटोळेंचे नातेवाईक जमा झालेले होते. त्यांचा आक्रोशही सुरू होता, कारण घरातील करता पुरुष अचानक अ, पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्यामुळं घरामध्ये अतिशय प्रचंड प्रमाणात दुःखही आहे. त्या आणि अ, नवनाथ पाटोळेंच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि दोन लहान मुलं आहेत. त्यामुळे गावामध्ये आणि काय मित्रही त्यांची हळहळ व्यक्त करत आहेत. आपण पाहिलं असेल आता अ, त्यांचा म- मित्र प्रव- परिवार हे फार मोठ्या प्र प्रमाणात इथं अ, संप म्हणजे जमा झालेला होता आणि अ, त्यांचा आता अ, शव सापडल्यानंतर ते दहिवडी ग्रामीण रुग्णालयाकडे रवाना केलेला आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, पळशी.